Hello guys, welcome to my YouTube channel. आज आपण झटपट, झणझणीत आणि उपवासासाठी परफेक्ट अशी साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. इथे मी 4-5 मिरच्या अशा टेचून घेतलेल्या आहेत. 5 मिनिटात तयार होईल अशी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये मिरची टाकायची, मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची, त्याच्यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. 15 मिनटं झाकण ठेवून बटाटा व्यवस्थित शिजून द्यायचा आहे. त्यानंतर त्यात साबुदाणा टाकून व्यवस्थित साबुदाणा परतून थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. उपवास असो किंवा क्रेविंग्स, ही झणझणीत साबुदाणा खिचडी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. काही जण मिरची वाटून घेतात मिक्सरला, मी वाटली नाही आहे, मी टेचून घेतलेली आहे मिरची. छान टेस्ट लागते. साबुदाणा खिचडी बनवण्याचे खूप प्रकार आहेत. मी अशी सिम्पलच बनवते खिचडी. काही लोक त्यात खूप इन्ग्रेडियंट्स वापरतात, जसं की कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं. हे सगळ्यांकडेच नाही चालत उपवासाला. तुम्हाला हवी तशी तुम्ही खिचडी बनवू शकता. Soft, crunchy and full of flavours in just 5 minutes. उपवास असो की नाही, साबुदाणा खिचडी मिळाली की उपवासाची आठवण येतेच. ही खिचडी म्हणजे पोटाची आणि मनाचीही शांती आहे. तूप, बटाटा आणि साबुदाणा हे तिन्ही मिळाले की घरात सुगंध दरवळतोच. आणि तुम्हाला आईच्या हातची आठवण येते का? मग ही खिचडी नक्की करून बघा. ज्याला खिचडी खूप आवडते त्याला हा व्हिडिओ शेअर नक्की करा. ती इतकी मऊ होते की तिला बोटाने नाही तर प्रेमाने ढवळावं लागतं. जेवणात तेव्हा सिम्प्लिसिटी आणि स्वादाचं परफेक्ट मिलन होतं. ही खिचडी म्हणजे नाही फक्त खाणं, ती एक भावना आहे, खास मराठमोळी. आजचा उपवास आहे पण मनात मात्र नॉनस्टॉप क्रेविंग्स आहेत. आणि ज्यावेळी उपवास असतो ना त्यावेळी खूप असं काही वेगळं खावंसं वाटतं, बाहेरचं खावंसं वाटतं. उदाहरणार्थ पाणीपुरी, शेवपुरी. तुमचं पण असं आहे का, किंवा तुम्हालाही असं वाटतं का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुमच्या घरीसुद्धा खिचडी खाल्ल्यावर सगळे वाव म्हणतात तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या आईला पण नक्की शेअर करा, कारण तिच्याशिवाय ही खिचडी इनकम्प्लीट आहे. बघू शकता आता तुम्ही, आपली खिचडी तयार झालेली आहे. साबुदाण्यात भरपूर कार्बोहायड्रेट्स असतात, त्यामुळे उपवासात किंवा थकवा असताना तात्काळ ऊर्जा मिळते. चांगला निथळलेला साबुदाणा पचायला सोपा असतो, त्यामुळे उपवासात पोटाला त्रास होत नाही. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.